सगळ्यांच्या अंतकरणात विराजमान परमात्मा पांडुरंगाला कोटी कोटी वंदन. तुम्ही कधी विचार केला आहे का, हरीला ओळखणे म्हणजे नेमके काय? मोक्ष म्हणजे मृत्यूनंतरचा प्रवास आहे की जगता जगता मिळणारी शांती आणि सिद्धी त्या खऱ्या साधनेला बळ देतात की साधकाला मार्गाच्या मोहात अडकवतात? शांतीब्रह्म एकनाथ महाराज हरिपाठातील तिसऱ्या चरणात या सर्व प्रश्नांची उत्तरं देतात. महाराज म्हणतात, ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. याचा अर्थ असा की ज्याने हरीला ओळखले, ज्याने त्याचा खरा अनुभव घेतला, तो खरा धन्य आहे. तो संसारात राहूनही संसाराच्या बंधनात अडकत नाही. त्याच्या घरीच मोक्ष चालून येतो. त्याच्या अंतरंगात परमशांती वास करते. परंतु आता एक मोठा प्रश्न पडला, हरीला ओळखायचे कसे? हरीला ओळखणे म्हणजे काय? हरीला ओळखणे म्हणजे फक्त हरिनाम घेणे नाही. हरीला ओळखणे म्हणजे त्याच्या अस्तित्वाला आपल्या प्रत्येक श्वासात अनुभवणे. ज्यावेळी आपण जीवनातील प्रत्येक परिस्थितीत हे सर्व त्याचं आहे, मी त्याचा आहे अशी नम्रता ठेवतो, तेव्हा खरी ओळख होते आपल्याला. संत तुकाराम महाराज सांगतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. कितीही सुख परिस्थिती असेल, जीवनात कितीही दुःख असेल, तरीही परमेश्वराचं अखंड स्मरण ज्या ठिकाणी आहे तेथेच देव आहे असं समजावं. संत नामदेव महाराज म्हणतात, संगे वसतू राम काय भीती मना. भगवंत आपल्या सोबत आहे असा निस्सीम भाव असतो तेव्हा कोणतीही भीती राहत नाही आणि जेथे भीती नाही तेथे मोक्ष आहे समजावं. तर परमेश्वर नेहमी आपल्या सोबत आहे, आपल्या सभोवताली आणि आपल्या अंतरंगात तोच आहे याची जाणीव म्हणजे त्याची खरी ओळख. परंतु आपल्यासोबत भगवंत आहे याची जाणीव केव्हा होईल आपल्याला? एकनाथ महाराज म्हणतात, आवडीने भावे हरिनाम घेसे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे.
आपण अतिशय शुद्ध अंतकरणाने, अतिशय भक्तिभावाने नामस्मरण केले पाहिजे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत असं समजून आपल्या प्रत्येक प्रयत्नातून मिळणाऱ्या सुखाचा किंवा दुःखाचा दाता तो पांडुरंगच आहे असा दृढ विश्वास आणि त्याचा अगदी सहज मनाने केलेला स्वीकार. ज्यावेळी आपण प्रत्येक प्रयत्नातून मिळणाऱ्या फळाचे श्रेय देवाला देतो, त्यावेळी साक्षात तो पांडुरंग तुमची चिंता करायला लागतो. मग आता अजून एक प्रश्न, जर देवाचं नामस्मरण केलं नाही तर चिंता करणार नाही का पांडुरंग माझी? नामस्मरण करा किंवा नका करू, तरीही सर्व सृष्टीची चिंता करणारा तुमची सुद्धा चिंता करेलच. फक्त एवढंच की देवाचं नाम म्हणजे मंत्र आणि मंत्र म्हणजे आपल्या मनाला नियंत्रित करण्याचं तंत्र. जर आपलं मन नियंत्रित झालं तर आपल्या कर्मातून प्राप्त झालेल्या सुख किंवा दुःखरूपी फळाचा आपल्यावर प्रभाव पडत नाही. म्हणजे करता करविता तो परमेश्वरच होतो आणि जेथे परमेश्वरच दाता होतो तेथे सर्व काही कल्याणकारी होणारच. आणि म्हणून महाराज म्हणतात, आवडीने भावे हरिनाम घेसे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. मोक्ष म्हणजे काय? मोक्षाला आपण बरेचदा मृत्यूनंतरची मुक्ती समजतो, पण संत सांगतात मोक्ष हा मनस्थितीचा अनुभव आहे. जेव्हा मनाला काळजी, भीती, मत्सर, क्रोध यांचे ओझे उरत नाही तेव्हा तेथेच मोक्ष आहे समजावं. तुकाराम महाराज म्हणतात, ऐसा मोक्ष आम्हा पाहिजे जेणे सुखे सदा नांदावे. अशा सुखाची प्राप्ती की जे कायमस्वरूपी राहील म्हणजे मोक्ष. आपण जरा काळजीपूर्वक निरीक्षण केलं की लक्षात येतं, असे बरेच लोक आहेत जे कष्टप्रद जीवन जगत आहेत, पदोपदी संकट आहेत जीवनात, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी समाधान दिसतं आपल्याला. कारण काय? तर परमेश्वरावर विश्वास. प्रयत्नपूर्वक कर्म करणं एवढंच आपल्या हातात आहे याची जाणीव. हजारो सूर्यांचं तेज ज्याच्यामध्ये समाविष्ट आहे तो माझ्या जीवनात अंधकार कसा काय राहू देईल, अशा प्रकारची अखंड श्रद्धा. सिद्धी म्हणजे काय? सिद्धी म्हणजे साधनेतून मिळणारे विशेष सामर्थ्य. योग मार्गात सांगितलेल्या अष्टसिद्धी आहेत. अनिमा म्हणजे कणा इतके सूक्ष्म होता येणे, लघिमा म्हणजे अत्यंत हलके होणे, महिमा म्हणजे प्रचंड होणे, गरिमा म्हणजे अत्यंत जड होणे, प्राप्ती म्हणजे हवी ती वस्तू मिळवण्याची क्षमता, प्राकाम्य म्हणजे मनोकामना पूर्ण करण्याची ताकद, ईशत्व म्हणजे देवासारखा अधिकार मिळणे. वशित्व म्हणजे इतरांना वश करण्याची ताकद. या सिद्धी प्रखर तप, ध्यान, मंत्रजप, योगाभ्यासाने मिळतात. पण महाराज म्हणतात, ह्या सिद्धी म्हणजे आपल्या साधनेतील बाधा आहेत. सिद्धीला विपिसे कोणत यापुसे, नेले राजहंसे पाणी काई. म्हणजेच जो खरा हंस आहे त्याला फक्त पाण्याचं आकर्षण नसतं, त्याला मोत्याची तहान असते. त्याप्रमाणेच खऱ्या साधकाला सिद्धीचं आकर्षण नसतं, तर त्या परमेश्वराची प्राप्ती एवढंच लक्ष असतं. तर देवाची ओळख म्हणजे काय? प्रत्येक परिस्थितीचा स्वीकार आणि आपली परिस्थिती बदलण्याचा प्रयत्नपूर्वक विश्वास. सिद्धी मिळाल्या की अहंकार डोकावतो, माणूस थांबतो, मार्गातच रेंगाळतो. त्याला वाटतं मीच मोठा झालो, चमत्कार दाखवायला लागतो आणि करायलाही. पण भक्ती म्हणजे काही चमत्कार नाही. त्यामुळे अशा लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. खरी साधना सिद्धी ओलांडून जाते. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सिद्धीला न मानिजे तेथे हरिपद मज पाहिजे. काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले. निर्गुण म्हणजे रूप, गुण, भावनांच्या पलीकडचं सत्य. पण शंका आली की साधक गोंधळतो, निर्गुण धरावा की सगुण. आपण सर्व अजून यातच गुंतलेले आहोत. कुणी सांगतं निर्गुण भक्ती करा आणि कुणी सांगतं सगुण भक्ती करा. पण एकनाथ महाराज स्पष्ट करतात, ज्ञानाने सगुण ओस केले. ज्ञानाचा प्रकाश असला की निर्गुण सुद्धा सगुण वाटतो आणि सगुणातच निर्गुणाची झलक दिसते. केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. ही ओवी आपल्या प्रत्येकासाठी आरसा आहे. आपण जे काही करतो तेच आपल्या वाट्याला येतं. बीज जसं तसं पीक. जर राग, मत्सर, लोभ पेरला तर दुःख उगवणारच. आणि जर भक्ती, प्रेम, दया पेरली तर मोक्ष, आनंद, शांती या पिकांची कापणी होणार. महाराज शेवटी सांगतात, एका जनार्दनी नाही आता याती, सुखाची विश्रांती हरी संगे.
देवाच्या ओळखीशिवाय, हरिप्रेमाविना कितीही ज्ञान, कितीही सिद्धी, कितीही कर्म करा, पण मनात खरा विसावा नाही, शांती नाही. तो विसावा फक्त हरीच्या चरणी, हरीच्या नामस्मरणातच मिळतो. आपल्या जीवनात आपण काय शोधत आहोत? सिद्धी की शांती, शक्ती की प्रेम, फक्त कौतुक की परमेश्वरावरचा अखंड विश्वास? मित्रांनो, खरा मार्ग हा खूप साधा, सरळ आणि सोपा आहे. आपले प्रत्येक कर्म हरीला समर्पित करा, ज्याने तुम्हाला त्याची ओळख होईल. त्याच्या नामस्मरणरूपी छायेत विसावा घ्या. सिद्धी, मोह, संशय, कर्मांची यातायात हे सारे त्याच्या पुढे फिके आहेत. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी सांगितलेला हा संदेश आपण आयुष्यात उतरवला तर प्रत्येक क्षण मोक्ष होईल, प्रत्येक श्वास हरिनाम बनेल आणि आपला उद्धार होईल. तर चला, आजपासून स्वतःला विचारूया, मी हरीला खरंच ओळखलं का? जर हा विचार तुमच्या हृदयाला स्पर्शून गेला असेल तर हा संदेश इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. The Rahane रिफ्लेक्शन्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रोजच्या चिंतनात हरीची ओळख जपूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.